खरं तर आमचा, माझा आणि आमच्या कुटुंबाचा व आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा एकच उद्देश आहे. पहिले म्हणजे समाजाची सेवा करणं, लोकांची सेवा करणं, लोकांसाठी कामं करणं. माजी आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांच्या कार्यकाळात तुम्ही पाहिलंच असेल, ज्या प्रकारचे रस्ते झाले, डेव्हलपमेंट, विकास कामं झाले आणि उपजिल्हा रुग्णालय, PHC वगैरे असे बरेच काही चांगले कामं, विकासाचे कामं झालेले आहेत. तर तेच आमचा मूळ उद्देश आणि हेतू आहे. आणि ते करत करत जर लोकांनी आम्हाला, आपल्याला संधी दिली काम करण्याची, सेवा करण्याची, त्यांचा सहकार्य करण्याची, तर ती कोणत्याही पद्धतीनं आम्ही त्याला स्वीकारू आणि त्या दिशेनं आम्ही काम करू.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, जवळ ठेवलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण काय उमेदवार उभे टाकणार आहात?
सध्या तर आम्ही आज त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. निश्चितच 2 वर्षापेक्षा जास्त काळापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची चर्चा चालू आहे. म्हणून जोपर्यंत ती येत नाही किंवा लागत नाही तोपर्यंत त्याच्यावर बोलणं मला योग्य वाटत नाही. पण काम तर आमचं काम, आमचं कार्य हे नक्कीच चालू राहील. आमचं लोकांशी एक नाळ जुळलेली आहे आणि ती कोणत्याही कारणामुळं आम्ही त्याच्यापासून दूर जाणार नाही. आणि तुमचं जे म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य निवडणुका, नक्कीच त्याच्यात आमचं पण योगदान राहीलच. आता ते कोणत्या रूपात राहील, स्वरूपात राहील, त्याच्याबद्दल अजून आम्ही म्हणजे ती ही एक अर्ली स्टेज आहे आणि त्याच्याबद्दल बोलणं मला योग्य किंवा उचित वाटत नाही.
दादा, लोहा कंधार तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक मंत्री या ठिकाणी, आमदार, मंत्री महोदय या ठिकाणी येऊन गेले, परंतु अद्यापही कोणालाही निधी वगैरे मिळाला नाही, त्यांना सहकार्याची भूमिका झाली नाही. याबद्दल आपण काय सांगणार?
आता काही दिवसापूर्वी जी अतिवृष्टी झाली आणि पूर परिस्थिती पूर्ण नांदेड जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी झाली, ही एक अतिशय दुःखदायक गोष्ट आहे. पण जे महाराष्ट्र राज्य सरकारचा अर्थसंकल्प आहे त्याच्यात भरपूर ठिकाणी फंड्सची, निधीची कमतरता जाणून येत आहे. आता माझ्या ऐकण्यावर तर आहे की लाडकी बहीण योजनेमुळं दुसऱ्या कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये फंडची पुरवठा, निधीची पुरवठा करता येत नाहीये अशी परिस्थिती आहे. आता हा शेवटी राज्य सरकाराचा निर्णय आहे.
मोठ्या नेत्यांचा निर्णय आहे, जे कॅबिनेट मंत्री आहेत, जे कॅबिनेट चालवतात, मुख्यमंत्री साहेब आहेत. तर आमची तर मागणी आहेच की अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, ज्या लोकांचं नुकसान झालंय, त्यांना काहीतरी आर्थिक व सगळ्या पद्धतीची मदत व्हावी. पण शेवटी हा राज्य सरकाराचा विषय आहे आणि नक्कीच निश्चितच आम्ही या विषयाबद्दल आम्ही निवेदन देऊ आणि आपल्या इथं लोहामध्ये आणि कंधारमध्ये निधी व फंड्स उपलब्ध करून देऊ.
आपण लोहा कंधार येथील जे आपले कार्यकर्ते आहेत त्यांना आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने काय संदेश देणार आहे?
मला आमच्या कार्यकर्त्यांना एकच संदेश द्यायचा आहे की आपण सर्व माझ्या सोबत आहात. आजही सर्व काही घडल्यानंतर एवढं तुमचं माझ्यावर प्रेम आहे, एवढी आपुलकी आहे, ह्याच्याने खरंच मी म्हणजे मी हादरलो आहे की जे लोक म्हणतात की दुनियादारी आणि दुनियात आणि जीवनात सगळे व्यवहारिक झालेत, पण मला हे बिलकुल इथं कंधारमध्ये येऊन जाणवलेलं नाही. इनफॅक्ट मला ह्याच्या ऑपोजिट जाणवलेलं आहे की व्यवहारिक नाही तर लोकांमध्ये माणुसकी किती आहे, प्रेम किती आहे आणि नातेसंबंध किती महत्वाचं आहे, हे मला आज 100% कंधारमध्ये येऊन कळालेलं आहे. आणि हीच भावना घेऊन माझी मनापासून इच्छा आहे की या पद्धतीनंच आम्ही असं एक नातं जपू आणि पुढे काम करू.
शेवटचा प्रश्न आहे दादा, अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे की लोहा कंधार मधल्या जनतेला एक मामा भाच्याचं जो विधानसभेमध्ये जो विरोध होता, आता मामा भाचे एकत्रित आलेले आहेत का?
राजकीय दृष्टी म्हणण्याच्या आधी मला एक बोलायचं आहे आणि ते म्हणजे की मामा भाच्याचं नातं हे शेवटी एक रक्ताचं नातं आहे आणि कितीही झालं तरी माणूस जीवनाच्या अनुभवावरून शिकतो आणि कळून चुकतो की नाते, रक्ताचे नाते, मैत्र्या या सगळ्या खूप खूप खोल असतात. त्याचं एवढं सोपं नसते. हो, कोणाची कधी कधी नाराजी असू शकते, कधी छोटं मोठं मिसअंडरस्टँडिंग होऊ शकते, पण राजकारण हे कधीच तुमच्या नात्याला तोडू शकत नाही. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी आहे आणि जे नातेसंबंध, नातेगोते आहेत ते त्यांच्या ठिकाणी आहेत. पण राजकारणाबद्दल पण मला तुमच्याशी, तुम्हाला दोन शब्द बोलायचे होते आणि ते म्हणजे आमच्या मामाचं काम पण अतिशय चांगलं आहे. त्यांनी पण लोहा कंधार मतदारसंघाला बरेच वर्ष दिशा दिली आहे, लोकांचं मार्गदर्शन केलेलं आहे. एवढ्यात मागच्या 10-20 दिवसात माझी मामांसोबत भेटीगाठी होत आल्यात आणि नक्कीच त्यांच्यासोबत काम करण्यात मला बिलकुल काही हे वाटत नाही, म्हणजे काही चुकीचं वाटत नाही, काही म्हणजे एक नॅचरल गोष्टच वाटते. आणि जे काही घटना आधी घडल्या, अशा गोष्टी होत राहतात, पण माझ्या मामांचं नेतृत्व, त्यासोबतच जे नेतृत्व शिंदे साहेबांनी आणि माझ्या आईने केलं, हे सगळं आपण लोकांच्या हितासाठीच केलं. ह्याच्यात वैयक्तिक कोणाची काही वैर नव्हता. आणि माझी हीच इच्छा आहे की सगळे जर सर्व एकत्र काम केलं तर त्याच्यात सगळ्यांचंच भलं आहे आणि फायदा आहे आणि मतदारसंघाचा फायदा आहे, हे मी म्हणू इच्छितो.
9/9/2025 आमचे माजी आमदार, विकास पुरुष, कर्तव्यदक्ष आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब यांचे चिरंजीव विक्रांतदादा शिंदे यांचा वाढदिवस आहे. आणि आज कंधारमध्ये वाढदिवसानिमित्त आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये पेशंटांना फळ वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि मूकबधीर शाळेमध्ये तिथं पण आमचे राम पाटील गोरे यांनी चांगलं हे करून दादाच्या वाढदिवसानिमित्त गोरगरिबांना अन्न वाटप आणि फळ वाटप आणि शालेय साहित्य वाटप असं सगळं वाटप केलेलं आहे. आणि दादाचे आमच्यावर भरपूर प्रेम आहे. आणि हे 5 वर्षामध्ये जे काम केले साहेबांना ते आम्ही हे कधीच विसरू शकत नाही. असं आमचं दादाचं आणि शिंदे साहेबाचं काम आहे की अशा भरपूर विकासाचे कामं केलेले आहेत. आणि आम्ही दादाला सगळ्या जनतेतर्फे आणि या सगळ्या कार्यकर्त्यांतर्फे आम्ही यांना शुभेच्छा देतो की आई तुळजाभवानी तुम्हाला उदंड आयुष्य देवो आणि तुम्ही या कार्याबद्दल आणि येणाऱ्या कार्यामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये आई तुळजाभवानी तुम्हाला आशीर्वाद देऊन कोणत्याही क्षेत्रामध्ये तुमची प्रगती हो एवढे तुम्हाला आशीर्वाद सगळ्याकडून देऊन दादाचा आज आम्ही वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा करत आहोत. एवढे दोन शब्द बोलतो.